स्वागत होते याच सारखेसाठी की repablican sena ही रस्त्यावर लढून आज गेली 20-25 वर्ष झालं काम करत होती. सर्व समाजातील समाजाच्या कार्यकर्त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करत होते. जे महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे देखील रस्त्यावरची लढाई लढून पक्ष संघटनेसाठी योगदान देऊन त्यांनी पक्ष संघटना चालवली आणि पक्षामध्ये सत्तेमध्ये ते सध्या आहेत. लोकसभा आणि विधानसभेला युती करण्याचा तो संदर्भच नव्हता आमच्या पुढं, संघटनेपुढं आणि साहेबापुढं. सत्तेशिवाय पर्याय नाही. शेवटी बाबासाहेबसुद्धा एक ठिकाणी म्हणतात किंवा तुम्हाला समाजाचा विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये गेले पाहिजे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महापालिका असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या किंवा पुढे विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, या सर्व ठिकाणी दोन्ही पक्षामध्ये एकनाथरावजी शिंदेसाहेब व आनंदराज साहेब यांच्यामध्ये जे बातचीत झालेली आहे किंवा जे फॉर्म्युला ठरलेला आहे की सर्व पातळीवर सर्व बाबतच्या निवडणुकामध्ये प्रत्येक ठिकाणी रिपब्लिकन सेनेला 10% वाटा देण्याचं ठरलेलं आहे.
रिपब्लिकन सेनेचे सर्वेसर्वा anandaraj ambedkar आणि शिवसेना eknath shinde गटाची युती झालेली आहे आणि यावर विचार मंथन होताना देखील दिसत आहे. काही ठिकाणी स्वागत होत आहे तर काही ठिकाणी त्यांच्यावर anandaraj ambedkarांवर टीका देखील होताना दिसत आहेत. आपल्यासोबत रिपब्लिकन सेनेचे सोलापूर जिल्हा प्रभारी आहेत. काय सांगाल, एकीकडे आंबेडकरी समाजाकडून काही ठिकाणी स्वागत होत आहे तर काही ठिकाणी टीका देखील होते, तर काय उत्तर असेल तुमचं?
मोहोळ या तालुक्यामध्ये कार्यकर्त्याच्या भेटीगाठी घेण्यासाठी मी संपर्कासाठी म्हणून आज आलो होतो. त्या ठिकाणी आमचे सहकारी भेटलेत. त्याद्वारा जो प्रश्न मला आता विचारला यांनी ते की विरोध काय ठिकाणी विरोध होतो, काय ठिकाणी स्वागत होते. स्वागत होते याच सारखेसाठी की repablican sena ही रस्त्यावर लढून आज गेली 20-25 वर्ष झालं काम करत होती आणि सर्व समाजातील समाजाच्या कार्यकर्त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करत होते. त्याच पद्धतीनं जे महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे देखील रस्त्यावरची लढाई लढून पक्ष संघटनेसाठी योगदान देऊन त्यांनी पक्ष संघटना चालवली आणि पक्षामध्ये सत्तेमध्ये ते सध्या आहेत. आणि हे युती जी झाली, ह्या युतीचा हेतू हा एकच आहे की समाजातील सर्व तळागाळातील लोकांची कामं झाली पाहिजे. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जगला पाहिजे, हाच केवळ हेतू ठेवून anandaraj ambedkar साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या पक्षाची हा हेतू ठेवूनच समाजाची विकास कामं झाले पाहिजे. आणि
मग ही युती लोकसभेला दिसली नाही, विधानसभेला दिसली नाही?
नाही, लोकसभा आणि विधानसभेला युती करण्याचा तो संदर्भच नव्हता आमच्या पुढं, संघटनेपुढं आणि साहेबापुढं. या पुढील काळामध्ये समाजाची जर कामं करायची असतील किंवा समाजाला तळागाळातल्या समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर शेवटी सत्तेशिवाय पर्याय नाही. शेवटी बाबासाहेबसुद्धा एक ठिकाणी म्हणतात किंवा तुम्हाला समाजाचा विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये गेले पाहिजे. म्हणून
परंतु जातीवादी शक्तीबरोबर युती केली असल्याची टीका देखील आता होताना दिसते.
याला जातीवादी पक्षाबरोबर गेला असं म्हणता येणार नाही, कारण फक्त समाजाच्या विकासाच्या ध्येय धरून ध्येय बाळगून आणि रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्याला त्याच्या विकासाला प्राधान्य देण्याचा हेतू हा डोळ्यापुढे ठेवूनच साहेबांनी या पक्षाबरोबर युती केलेली आहे. फक्त हे
आता ही जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या तर काय फायदा होईल मग आता रिपब्लिकन सेनेला?
या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महापालिका असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या किंवा पुढे विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, या सर्व ठिकाणी दोन्ही पक्षामध्ये एकनाथरावजी शिंदेसाहेब व आनंदराज साहेब यांच्यामध्ये जे बातचीत झालेली आहे किंवा जे फॉर्म्युला ठरलेला आहे की सर्व पातळीवर सर्व बाबतच्या निवडणुकामध्ये प्रत्येक ठिकाणी रिपब्लिकन सेनेला 10% वाटा देण्याचं ठरलेलं आहे आणि त्या 10%च्या वाटा देण्याच्या ठरलेल्या त्या माध्यमातून जे रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आहेत, जे समाज माध्यमातून जे समाज रिपब्लिकन सेनेच्या संघटनात्मक कार्यामध्ये आलेला आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होणार आहे.
रामदास आठवले असतील, एकेकाळी त्यांच्यावर देखील टीका होत होती. आता खुद्द आनंदराज आंबेडकरांनी युती केली शिवसेना शिंदे गटाबरोबर, तर आता कसा समन्वय राहिला आता?
नाही, रामदास आठवले जरी जे युती काय आतापर्यंत जरी केलं असेल, जे पूर्वी पाठीमागं ते सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीवर युती केलीच होती, त्यावेळेला समाज त्यांना बोलतच होता. आणि आता सध्या त्यांनी गेले 10 वर्ष झालं भाजप सेना या जातीवादी पक्षाबरोबर ही युती करून लोकांच्या दृष्टीने जर म्हणलं तर करून त्यांनी सत्ता भोगत होते. तरी समाजाचं वैयक्तिक समाजात काय केलं, फक्त त्यांनी एकटे असं मंत्रिपद भोगत असून समाजाला त्याचा काय फायदा झाला आतापर्यंत?
आता आनंदराजने युती केली तर काय फायदा होईल समाजाला?
आनंद साहेबांनी आता युती केली, फक्त हेच समाजाचं हित आणि कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. कार्यकर्ते आजपर्यंत रस्त्याची लढाई लढवून सर्व समस्येला सामोरे जात होते.
काय समाजाचे काय प्रश्न सुटतील नेमके?
समाजाचे प्रश्न म्हणजे अनेक ग्रामीण भागामध्ये अनेक प्रश्न आहेत समाजाचे. स्थानिक गाव पातळीपासून जे पाहिलं तर आपण ग्रामपंचायत, घरकुलाच्या अनेक कामं आहेत, रस्ते हे ते सर्व त्यांच्या घरकुलाची कामं, त्यांना निराधार वगैरे असे सर्व अनेक कामं आहेत. किंवा शहरात बघितलं तर शहरातसुद्धा अनेक अशा प्रकारची कामं आहेत. मग अशा कामातून जर समाजाला न्याय देण्याचा
आता आपण रामदास आठवलेंवर टीका केली की ते जातीवादी पक्षाबरोबर युती करतात, मग यांच्यावर देखील टीका होती आता.
नाही, ते टीका करत होते म्हणजे ते त्या पद्धतीने ते वागत होते. समाजाला जेवढ्या प्रमाणात त्यांच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे होता ते न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न करत नव्हते आणि आजपर्यंत केलाही नाही. आणि आता हा आनंदराज साहेबांनी जे युती केलेला जो तो प्रश्न आहे, विषय आहे, तो फक्त पक्षातल्या कार्यकर्त्याला आणि कार्यकर्त्याचा विकास झाला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला सत्तेमध्ये भागीदार व्हायला पाहिजे या दृष्टीने म्हणून केवळ समाजाचा आणि कार्यकर्त्याचा विचार करून आणि स्वतःसाठी कुठल्या प्रकारचे करार किंवा कुठल्या प्रकार
परंतु आता anandaraj ambedkar सरकारमध्ये देखील नाहीत, आमदार नाहीत, खासदार नाहीत, तर मग समाजाचा काय विकास होईल?
नाही, समाजाच्या विकासाच्याबद्दल बोलायचं तर हे जे 10% त्यांनी कमिटमेंट केलेले आहे साहेबांनी, शिंदे साहेबाबरोबर, त्या 10% मधून जे ज्या रिपब्लिकन सेनेच्या वाट्याला जे येईल त्यामधून सर्व समाजाला जेवढं होतं तेवढं त्याच्यातून फायदा देण्याचा प्रयत्न करणार आहेत.
रामदास आठवलेंना देखील सत्तेत 10% वाटा देऊ असं म्हटलं होतं, मग आत्ता देखील तुम्ही म्हणताय की आता आनंदराजजींना 10% सत्तेत वाटा देण्याचं ठरलं, तर होईल का पूर्तता त्याची?
नाही, हे त्यांना शब्द काय दिला असेल किंवा त्यांना काय कमिटमेंट केली त्यांनी, त्या पद्धतीने कसं वागले ते आता सध्या विषय राहिलेला नाही. सध्या आता समाजाच्या हिताच्या दृष्टीने आणि रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्याच्या हिताच्या दृष्टीने जे आनंदराज साहेबांनी जो निर्णय घेतला आहे तो ज्या 10% ह्याच्यावरून जे फॉर्म्युला ठरलेले आहेत विकास कामाबाबत किंवा राजकीय विषयाबाबत जे ठरलेलं आहे त्या पद्धतीनं आनंदराज साहेब हे तंतोतंत बोलल्याप्रमाणे हे राबवण्याच्या दृष्टीनं विचार करणार आहेत.
आता समाजाचा तुम्ही विषय घेतला तर जे रिपब्लिकन पक्ष आहे तो गटातटात विभागलेला आहे, तर हे रिपब्लिकन पक्ष एकत्र का येत नाहीत? एक समाज म्हणून कसा विचार करताय?
नाही, repablican sena गटातटात आता अनेक तसं पाहिलं तर मग तसे त्याचं अनेक संस्था आहेत, त्या अनेक लोकांच्या विचार विकृती काय विचार करण्याच्या त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. काय लोक स्वार्थी भावनेने वागतात, काय पक्ष काय फक्त निस्वार्थ पक्ष निस्वार्थी भावनेनं वागून काम करतात, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. त्याच प्रकारे repablican sena ही सर्व ग्रामीण भाग असू द्या, शहरी भाग असू द्या, त्या सर्व भागातील सर्वसामान्य जनतेला व कार्यकर्त्यांना न्याय देणारी संघटना पक्ष आहे. म्हणून त्या दृष्टीनं हा एक कार्यकर्त्याच्या आणि समाजाच्या दृष्टीनं विकास कामाच्या दृष्टीने हे पाऊल उचललेलं आहे साहेबांनी.
पण जर पाहिलं तर कालच रिपब्लिकन सेनेचे सर्वेसर्वा anandaraj ambedkar यांनी शिवसेना शिंदे गटाबरोबर युती केलेली आहे आणि त्यावर समाजातून आंबेडकरी विचारवंत असतील किंवा बांधव असतील त्यांच्याकडून काही ठिकाणी स्वागत होते तर काही ठिकाणी टीका देखील होताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु ही जी युती झाली ती कितपत यशस्वी होईल हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतरच कळेल.